गावाकडच्या हिरव्यागार निसर्गरम्य रस्त्याने प्रवास करण्याची मजाच वेगळी आहे. त्यात ही खोडीची खारुताई तर अजूनच भर घालते. ज्यांच्या जीवनात ही ओढ लावणारी काळी आई आणि गावाकडची वडीलधारी माणसं आहेत, त्यांची श्रीमंती पैशात मोजता येणार नाही. या खारुताईच्या पणजीची म्हणजेच जिजीच्या आईची भेट घेऊन आम्ही गेलो या कच्च्या रस्त्याने आमच्या शेतातल्या घरी. थोड्याच दिवसात या घराचं देखील काम सुरू होणार आहे. इकडं एवढे सगळे पिकलेले रामफळ पाहून खारुताई म्हणाली, मला खायचंय. मग काय, लेकीच्या आग्रहाखातर पप्पा चढला की झाडावर आणि असं गोड पिकलेलं रामफळ तोडून घेतलं. आतमधून रामफळ असं एकदम गोड निघालं, म्हणून ह्यांनी तर पार असं चाटून पुसून खाल्लंय. बाकी माझ्या खारुताईला तर फक्त मज्जाच पाहिजे असते.